नमस्कार मित्रांनो मी सरपंच मंगेश साबळे बोलतो आहे मनोज दादा जरांगी पाटील यांनी काल जो निर्णय दिला त्याचा आम्ही स्वागत करतो सन्माननीय दादा हे आमचं दैवत आहे ज्या ज्यावेळी समाजासाठी सन्माननीय दादा यांनी पावलं उचलली त्या त्यावेळी ते त्यांच्या पावलावर पावलं ठेवण्याचा काम प्रयत्न या ठिकाणी आम्ही केला समाज म्हणून नेहमी ज्या ज्यावेळी पाटलांना गरज भासली त्या त्यावेळी एक मावळा म्हणून आपण पाटलांसोबत उभं राहण्याचा प्रयत्न देखील केला मग तो गाड्या फोडायचा असेल गाड्या जाळायचा असेल रस्त्यावर उतरायचा असेल पाटलांचा जीव धोकत असताना महाराष्ट्रामध्ये प्रशासनाला धारेवर धरायचा असेल आणि असे समोर चालूच राहणार आहे जोपर्यंत आरक्षणाचा लढा सुरू आहे तोपर्यंत पाटलांचे खंदे समर्थक पाटलांचे बॉडीगार्ड पाटलांच्या जीवाला काही धोका होऊ नये म्हणून आम्ही नेहमी पाटलांसोबत असणार आहे परंतु या ठिकाणी मित्र कुणानी आपल्याला लाठ्या मारल्या त्यांना आपण रिटर्नमध्ये लाठ्या मारू शकत नाही त्यांना आपण रिटर्नमध्ये हमला करू शकत नाही त्यांच्यावर हमला हा आपल्याला संसदेत जाऊन करावा लागेल आणि म्हणून पाटलांनी जी भूमिका घेतली आहे राजकारणापासून दूर राहण्याची ती उत्तमच आहे मात्र आम्ही अगोदरपासूनच राजकारणात आहोत आम्ही सरपंच आहोत आणि असं करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की सन्मान्य रावसाहेब पाटील दानवे असतील सन्मान्य डॉक्टर कल्याणजी काळे असतील यांच्यापेक्षा आम्ही खूप लहान आहोत पण मागच्या या वर्षभराच्या लढ्यामध्ये असं लक्षात आलं की हे अन्याय करणारे लोक हे अन्यायाविरुद्ध न बोलणारे लोक निवडणूक आली की उभे राहतात शेतकऱ्याच्या समाजाच्या डोक्यात स्वतःचं भूत घालतात आणि मग शेतकऱ्याचे तरुण पोरं यांच्या चटाया उचलण्यासाठी यांचे बुट खेटरं उचलण्यासाठी आई बापाला जे तांबर पाणी देत नाही यांना पाणी देण्यासाठी धावत सुटतात पळत सुटतात अशा वेळी सर्व समाजाचा विचार करून अठरा पगड जातीचा विचार करून आपल्याला लोकशाही पद्धतीने त्यांच्यावर वार करण्यासाठी त्या संसदेच्या टेबलावर त्या त्या ठिकाणी विधानसभेच्या टेबलावर जावंच लागणार आहे पाटलांच्या काही मजबुऱ्या आहेत एक दोन जिल्ह्यामध्ये उमेदवार निघतात म्हणून तो निर्णय पूर्ण ज... महाराष्ट्रावर त्यांना थोपता येणार नाही मराठ्यांची ताकद या ठिकाणी कमी देखील कमी दिसेल म्हणून अतिशय उत्तम निर्णय सन्माननीय धनांजी पाटलांनी घेतलेला आहे मात्र एक राजकीय व्यक्ती म्हणून राजकारणाशिवाय समाजाला जनतेला पर्याय नाही म्हणून कारण तीच संसद आहे जिथून आपण हे सूत्र हातात घेऊ शकतो जिथून आपण आरक्षण काढू शकतो जिथून आपण शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव काढू शकतो आणि तिथं जाणं त्यासाठी कमीत कमी लढणं हे आपल्यासाठी एकमेव पर्याय आहे मित्र हो सरपंच पदावरून थेट खासदार होण्याची माझी इच्छा नाहीये मुळात रावसाहेब पाटील दानवे असतील कल्याण काळे असतील यांच्यापेक्षा मी भिकारी आहे माझ्याकडं एक दोन एकर जमिनीपेक्षा एका आईपेक्षा अजून काहीच नाही यांच्याकडे हजारो लाखो करोड रुपयाची संपत्ती आहे पण मित्र हो माझ्याकडं पन्नास पंचेचाळीस केसेस आहे ज्या समाजाच्या नावावर ज्या जनतेच्या नावावर ज्या शेतकऱ्याच्या नावावर मी आंदोलनं केले त्यांच्यासाठी आवाज उचलला ज्या ज्यावेळी अन्यायाविरुद्ध आवाज उचलला त्या त्यावेळी एक एक नवीन केस यांनी माझ्यावर थोपण्याचा प्रयत्न केला त्या केसेस घेऊन या ठिकाणी आम्ही आता रिंगणात उतरणार आहोत आणि यांना पर्याय या, या ठिकाणी निर्माण करणार आहोत कारण की जर आपण रावसाहेब दानवे यांना मतदान न करता कल्याण काळे यांना मतदान केलं तर हे काँग्रेसमध्ये निवडून आलेले लोक आपण बघतात मागच्या काही वर्षापासून मागच्या काही महिन्यापासून मंत्रीपद मिळालं नाही म्हणून भाजपमध्ये जातात काँग्रेस भाजप राष्ट्रवादी शिवसेना हे सगळे एकच झालेले आहेत हे स्वतःच्या स्वार्थासाठी आपण आता जरी निवडून दिलं तर उद्या भाजपमध्ये जायला मागे पुढे पाहणार नाही मंत्रीपदासाठी हे काही करू शकतात हे आपल्याला दिसून आले आणि ज्यांनी आपल्याला मार खाऊ घातला ज्यांनी आपल्या आई बहिणींच्या डोक्यात काट्या घातल्या अशा लोकांना तर आपण मतदान मुळीच देऊ शकत नाही आणि म्हणून या दोघांनाही पर्याय म्हणून तरुणांच्या भावना समजून सन्मान्य पाटलांच्या भावनेचा आदर करून पण नाविला जाणे या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही या ठिकाणी अठरा तारखेला फॉर्म भरणार आहोत हे बघा आमच्याकडे एक रुपये नाही आम्ही अंडरपॅन्डवर या ठिकाणी उभं राहणार आहे नागडा या ठिकाणी उभं राहणार आहे पॉम्प्लेट नाही बॅनर नाही सभा नाही कुठला प्रचार नाही कुठला पैसा नाही तुमच्या मनामनामध्ये घराघरामध्ये जो उमेदवार असेल त्याला मतदान करा जो उमेदवार गर या ठिकाणी दहा दहा वर्ष गावात येऊन बघत नाही खासदार असताना गावाला कुठलंही काम देत नाही गावाच्या विकासाचं गावाच्या शिक्षणाचं गावाच्या घरकुलांच कुठलाही प्रश्न संसदेत मांडत नाही जो अपक्ष उमेदवार काँग्रेस पार्टीचा उमेदवार ज्या उमेदवारावर प्रशासनाची छाप नाही ज्या उमेदवाराची प्रशासनावर छाप नाही तहसीलदार देखील दोन पायऱ्या खाली उतरून त्यांच्यासाठी येत नाही अशा या दोन्ही उमेदवारामध्ये थेट विभागीय आयुक्तांना नडण्याची ताकद आमच्यामध्ये आहे गुन्हे घेण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि जर का आम्ही पडलो निवडून येईल अशी शाश्वतीच नाही आणि यायचंच अशी आमची इच्छाही नाही मात्र या व्यवस्थेला तोंड फोडण्यासाठी या व्यवस्थेला उत्तर देण्यासाठी समाजाचं अठरा पगड जा, जातींचं शेतकऱ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत कोणाचंही मन या ठिकाणी दुखावण्याचं कारण नाही आपण लोकशाही मार्गाने सुद्धा लढायला हवं आपण आंदोलनाच्या मार्गाने सुद्धा लढायला हवं जय जिजाऊ जय शिवराय जय जवान जय किसान धन्यवाद मित्र